मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण पुढील 5 दिवसांचा हवामान अंदाज बघणार आहोत. पुढील 5 दिवसामध्ये राज्याच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटा गडगडाटासह गारपीट आणि मुसळधार पावसाची शक्यता असेल, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. आज आहे 12 एप्रिल 2025 रोजी. आजपासून पुढील 5 दिवसांचा हवामान अंदाज आपण बघणार आहोत. तुमच्या जिल्ह्यामध्ये कशा प्रकारचा पाऊस असेल, कोणत्या जिल्ह्यामध्ये गारपीट असेल, कोणत्या जिल्ह्यामध्ये वादळी वारे पाहायला मिळणार आहे, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचं आहे. सर्वात महत्त्वाचं बघितलं तर या ठिकाणी जे आहे येलो अलर्ट राज्य सरकारमार्फत जारी करण्यात आलेले आहे. तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळी आणि हलक्या ते मध्यम पाऊस, त्याचबरोबर सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे हवामान विभागाकडून. आता सर्वात महत्त्वाचं बघितलं तर आज आहे 12 एप्रिल. 12 एप्रिल रोजी राज्याच्या कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असेल ते बघून घेऊया. 12 एप्रिल रोजी बघितलं तर या ठिकाणी जे आहे नंदुरबार असेल आणि इतर जे जिल्हे असेल, या फक्त नंदुरबार जिल्ह्यामध्ये जे आहे येलो अलर्ट जारी करण्यात आलेले. या ठिकाणी जे आहेत, ज्या ठिकाणी येलो अलर्ट जारी करण्यात आलेले त्या ठिकाणी बघितलं तर तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळी व हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता असेल आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह म्हणजे 30 ते 40 किलोमीटर प्रति तासाने वाऱ्याचं सोसाट्याचे वारे सुटताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी फक्त एक जिल्हा आहे, तो नंदुरबार जिल्हा आहे, ज्यामध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आलेले आहे 12 एप्रिलला. आता यामध्ये बघितलं तर सिंधुदुर्ग असेल, रायगड असेल, ठाणे असेल, पालघर असेल, त्याचबरोबर बघितलं आपण धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना असेल, नांदेड असेल, बीड असेल, जिंतूर, धाराशिव, सोलापूर आणि सांगली या जिल्ह्यामध्ये जे आहेत विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह ठिकठिकाणी तुम्हाला पावसाबरोबर गारपीटसुद्धा पाहायला मिळणार आहे आणि सोसाट्याचे वारेसुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर हा झाला 12 एप्रिल रोजीचा हवामान अंदाज. 12 एप्रिल रोजी हा जो पाऊस आहे सायंकाळी, रात्री आणि मध्यरात्री तुम्हाला पाहायला मिळणार आहे. दिवसा मात्र तुम्हाला कडक ऊन पाहायला मिळणार आहे. त्यानंतर बघितलं तर 13 एप्रिल. आता 13 एप्रिल रोजी बघितलं तर राज्याच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असेल, ज्यामध्ये सोलापूर असेल, बीड असेल, जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, या 4 जिल्ह्यामध्ये जे आहेत येलो अलर्ट जारी करण्यात आलेले. या 4 जिल्ह्यामध्ये विजेच्या कडकडाटा गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता असेल. हा जो पाऊस आहे तुरळक ठिकाणी पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर सोसाट्याच्या वाऱ्यासह 30 ते 40 किलोमीटर प्रति तासाने जे सोसाट्याचे वारे आहेत ते सुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. इतर जिल्ह्यामध्ये नांदेड असेल, परभणी, हिंगोली, लातूर, धाराशिव असेल, सांगली असेल, अहमदनगर असेल ज्याला आपण अहिल्यानगर म्हणतो आणि जळगाव या जिल्ह्यामध्ये जे आहेत तुम्हाला ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. विजेचे कडकडाटसुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर हा जो पाऊस आहे 13 एप्रिल रोजीचा सायंकाळी, रात्री आणि मध्यरात्री तुम्हाला पाहायला मिळणार आहे. दिवसा जरी कडक ऊन पाहायला मिळत असला तरी मात्र हा पाऊस तुम्हाला सायंकाळच्या वेळेस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर बघितलं तर 14 एप्रिल रोजी जे आहेत पावसाचा जोर जास्त तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आता यामध्ये बघितलं तर गडचिरोली असेल, चंद्रपूर असेल, यवतमाळ असेल, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर या जिल्ह्यामध्ये जे आहेत विजेच्या कडकडाटा गडगडाटासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर सोसाट्याचे वारेसुद्धा तुम्हाला या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळणार आहे. 30 ते 40 किलोमीटर प्रति तासाने या ठिकाणी सोसाट्याचे वारे वाहताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे चक्रीवादळासारखी परिस्थिती या ठिकाणी निर्माण होणार आहे. त्यानंतर बघितलं तर हिंगोली असेल, परभणी असेल, सांगली असेल, कोल्हापूर असेल, कोल्हापूरचा डोंगराळ भाग असेल आणि सिंधुदुर्ग असेल या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. विजेचे कडकडाट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. वादळी वारेसुद्धा या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळणार आहे. त्यानंतर बघितलं तर 15 एप्रिल, आता 15 एप्रिल रोजीसुद्धा पावसाचा जोर पुन्हा या ठिकाणी वाढलेला आहे. आता हा पाऊस पश्चिम महाराष्ट्राकडील जिल्ह्यामध्ये जास्त तुम्हाला पाहायला मिळणार आहे. विदर्भातील बघितलं तर या ठिकाणी भंडारा आणि चंद्रपूर या दोन जिल्ह्यामध्ये जे आहेत तुम्हाला येलो अलर्ट जारी करण्यात आलेले आहे. या दोन जिल्ह्यामध्ये विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह तुम्हाला 30 ते 40 किलोमीटर प्रति तास नाही सोसाट्याचे वारे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. चक्रीवादळासारखी या ठिकाणी वारे तुम्हाला पाहायला मिळतील आणि हलक्या ते मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता असेल. त्यानंतर बघितलं तर नांदेड असेल, लातूर असेल, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि कोल्हापूरचा डोंगराळ भाग या भागामध्ये सुद्धा विजेचे कडकडाट गडगडाट हलक्या ते मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता असेल. सोसाट्याच्या वाऱ्यासुद्धा हा पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी गारपीटसुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. त्यानंतर हिंगोली असेल, सातारा, साताराचा डोंगराळ भाग असेल, सिंधुदुर्ग असेल या जिल्ह्यामध्ये तुम्हाला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस ठिकठिकाणी पाहायला मिळणार आहे. सोसाट्याच्या वाऱ्यासह विजेच्या कडकडाटा गडगडाटाचा हा पाऊस पाहायला मिळणार आहे. हा झाला आपला 15 एप्रिल रोजीचा हवामान अंदाज. हा 15 एप्रिल रोजी राज्यामध्ये तुम्हाला दिवसा कडक ऊन पाहायला मिळेल, मात्र सायंकाळी तुम्हाला जे आहेत विजेच्या कडकडाटा गडगडाटासह या जिल्ह्यामध्ये पाऊस पाहायला मिळणार आहे. इतर संपूर्ण जिल्हे जे आहेत हवामानासाठी कोरडे असणार आहे, कोणत्याही ठिकाणी पावसाची शक्यता नसणार आहे. त्यानंतर बघितलं तर 16 एप्रिल, आता आज आपण 5 दिवसांचा हवामान अंदाज बघत असताना हा शेवटचा आपला तारीख असेल 16 एप्रिल रोजी. 16 एप्रिल रोजी या ठिकाणी चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ या 3 जिल्ह्यामध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आलेले, म्हणजे या जिल्ह्यामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता असेल. विजेचे कडकडाट पाहायला मिळणार आहे. सोसाट्याच्या वाऱ्यासह हा पाऊस असेल. 30 ते 40 किलोमीटर प्रति तासाने या ठिकाणी वाऱ्याचा वेगसुद्धा असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला चक्रीवादळासारखे वारे तुम्हाला पाहताना मिळणार आहे पावसाबरोबर. त्यानंतर बघितलं तर नांदेड असेल, लातूर असेल, धाराशिव असेल, सोलापूर, सांगली, कोल्हापूरचा डोंगराळ भाग आणि कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला पावसाची शक्यता असेल. पण हा जो पाऊस आहे ठिकठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल, विजेचे कडकडाट गडगडाट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. इतर संपूर्ण जिल्ह्यामध्ये हवामान जे आहे कोरडे असणार आहे, कोणत्याही ठिकाणी पावसाची शक्यता नसणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर आज आपण या ठिकाणी 5 दिवसांचा हवामान अंदाज बघितलेला आहे, ज्यामध्ये जे आहेत 12 एप्रिल रोजीचा हवामान अंदाज, 13 एप्रिल रोजीचा हवामान अंदाज, 14 एप्रिल रोजीचा हवामान अंदाज, त्याचबरोबर 15 एप्रिल रोजीचा हवामान अंदाज असे या ठिकाणी हवामान अंदाज आपण बघितलेले आणि त्याचबरोबर 16 एप्रिल रोजीचा हवामान अंदाज. आज आपण 12, 13, 14, 15 आणि 16 एप्रिल रोजीचा हवामान अंदाज बघितलेला आहे. या ठिकाणी दिवसा तुम्हाला कडक ऊन पाहायला मिळणार आहे या तारखेमध्ये, मात्र सायंकाळी आणि रात्री तुम्हाला जे आहेत विजेच्या कडकडाटा गडगडाटासह सोसाट्याच्या वाऱ्यासह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता असणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर अनेक जिल्ह्यामध्ये आपल्याला पुढील 5 दिवसामध्ये पाऊस पाहायला मिळणार आहे. तुमच्याकडे सध्या कशा प्रकारचं वातावरण आहे आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये पाऊस सुरू झाला का नक्की कमेंटमध्ये सांगा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.